मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा एक नवीन क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. आता नव्याने सुरुवात करतोय. मी रस्त्यातून हरवलो होतो, कारण एकच होतं, माझ्या चॅनलला स्ट्राईक आला होता. कारण माझी चुकी होती आणि हे कळायला मला एक महिना लागला. कारण माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलं होतं, ते माझी चुकी आहे, मला हे कळायला एक महिना लागला. तर परत रस्त्यावर यायला, म्हणजे मी रस्त्यावर आलो तर खूप उशीर झाला, माझं चॅनल खूप डाऊन गेलं. आता नव्याने सुरुवात करतोय, नवीन स्टोरी आणली तुमच्यासाठी. तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट द्या. चला तर ही घटना ऐकण्यासाठी आपल्याला उत्तर प्रदेश शाहजहांपूर जिल्हा धातोरे हे गाव आहे, इथं जावं लागेल. सावित्री नावाची एका महिलेने आपल्या नवऱ्याला इतकं बेरहमीने मारलं की तिचा जीव गेला. आणि जीव का गेला तर नवरा दुपारी आला, बायकोला पाणी मागितलं, पाणी मागण्यावर बायको दिली नसेल, पण ह्याच कारणावर बायको नवरा बायकोवर भांडणं झाली आणि बायकोने नवऱ्याच्या कॉलर पकडून त्याला घराच्या बाहेर हाकललं, जमिनीवर आदळलं, त्या छाताडावर बसून वीट उचलून त्या डोक्यावर मार मारून तिचा जीव घेतला. ही अशी घटना गुरुवारी 8 तारखेला घडलेली. मित्रांनो, ह्या सावित्री नावाची व्यक्ती आहे, हिचं नाव गायत्री किंवा सावित्री असं नाव सांगण्यात येतंय, तर मी सावित्री नाव वापरतोय. काय आहे ही घटना आपण जाणून घेऊया. चला तर ही घटना ऐकण्यासाठी आपल्याला मी सांगितलं धातोरे इथे जावं लागेल, शाहजहांपूर जिल्हा आहे, उत्तर प्रदेश इथे जावं लागेल. तर राज्यपाल आणि सावित्री 2001 किंवा 2003च्या मध्येच यांचं लग्न झालं. लग्न जेव्हा झालं यांच्या आई वडिलांच्या अनुमतीने झालं. राज्यपाल हा आपल्या बायकोचा चेहरा नाही पाहिला, नाही सावित्रीने आपल्या नवऱ्याचा चेहरा पाहिला. ह्यांचं लग्न आई वडिलांच्या सांगण्यावरून झालेले, दोघेही मंडपात झाले आणि इथंच त्यांची पहिली भांडणं झाली. आणि ही भांडणं पुढं भांडणं होतच राहिली, होतच राहिली आणि ही भांडणं यांच्या लग्नाला 20 किंवा 25 वर्ष झाले असेल आणि त्यावेळेस हे डी एंड झालं. तिथंच भांडणं लग्नाच्या मंडपात भांडणं सुरू झाली. आई वडिलांनी भांडणं थांबवली, काहीतरी खटकलं असेल लग्नामध्ये, आणि आई वडिलांना वाटलं लग्न बिग्न लावलं, बायकोबरोबर झोपला, ते सगळं मिटून जाईल. आता असंच असतं, बायकोबरोबर झोपले काही वेळेस माणूस हरून जातो. पण ह्यांची सगळ्यात मोठी चुकीच होती, लग्न झाल्याच्या नंतर ही लग्नाच्या पहिल्याच रात्री यांची भांडणं झाली. काय कारण असेल मग आपल्याला काय माहिती नाही. आणि ही भांडणं वाढत वाढत गेली. ह्या दरम्यान त्याला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. आता ह्या मुलगा ग्रॅज्युएशन कंप्लीट आणि मुलगी 10वी शाळा शिकते. आणि आता ह्या दरम्यानच राज्यपालाचे वडील वारतात, आई आणि आई जिवंत राहते. आणि ह्या सगळ्याच राज्यपालाचं आयुष्य म्हणजे संसार सांभाळण्यामध्ये तिचं आईचं आयुष्य गेलं, तिचं भांडणं सांभाळण्यात. आणि आई वडिलांच्या भांडणामध्ये पोरं खूप डिप्रेशनमध्ये जातात. हे वाक्य मी वारंवार बोलत राहीन, कारण ह्या लोकांना अक्कल नसते नवरा बायकोला. मनाच्या विरोधात लग्न झाल्याच्या नंतर पोरावर खूप असर होतो आणि त्याच्या पोरावर असं झालं असेल. लहानपणापासून आई वडिलांची भांडणं बघत आलेले पोरं यांच्या डोक्यावर काय परिणाम होईल हे लोक विचार करत नाही. असं त्यांचं भांडणं होत राहिली.
घटना घडली गुरुवार दुपारी. राज्यपाल हा कामावरून घरी आला आणि आपल्या बायकोला पाणी मागितला. पाणी मागण्यावर ह्यांचा वाद, बायकोने पाणी दिलं नसेल आणि पाणी नाही दिल्यामुळे ह्यांच्यामध्ये वाद झाला आणि भांडणं झाली. भांडणं झाल्याच्या नंतर बायकोला काय ताव आला काय माहिती, नवऱ्याचा कॉलर पकडला आणि घराच्या बाहेर आणलं, खाली आपटलं. त्या दरम्यान राज्यपालाची आई देखील तिथंच होती. आई इतकी म्हातारी झाली होती की भांडणामध्ये पडू शकली नाही, ती फक्त दारातच थांबली होती. त्या दरम्यान जे खाली आपटलेला राज्यपाल जरा तो तिची पाठ खाली गेली आणि तो तोंड समोर आला. आणि हीच तिची सगळ्यात मोठी चूक आहे, म्हणजे बायको आली आणि त्या छाताडावर बसली. हाता मिळेल जे म्हणजे वीट आणि दगड ती घेतली आणि त्या डोक्यावर मार मार मारलं आणि मारतच राहिली. की तिची ताकद महिला असल्यामुळे ती ताकद कमी पडली आणि राज्यपाल थोडा जखमी झाला. पण तिथं आसपास असणारे लोक व्हिडिओ काढत होती, त्यांना हे भान नव्हतं, कारण ही भांडणं आता शेवटची आहेत. कारण त्यांना पहिल्यापासून बघतच होते हे लोक, जेव्हापासून लग्न झालेले तेव्हापासून यांची भांडणं होत राहिलेली. आता ही भांडणं बायको छाताडापासून वीट टाकते हे त्यांच्यासाठी पब्लिकसाठी नॉर्मल आहे. म्हणजे यांची भांडणं कुठपर्यंत गेली असेल तुम्ही विचार करा. म्हणजे 1 ते 25 वर्षाचा संसार, पहिला जेव्हा लग्न झालं तेव्हापासून 25 वर्ष किंवा 20 वर्ष झालं असेल तेव्हापासून त्यांचा संसार, ह्यांच्यामध्ये त्यांना किती भांडणं झालेली आहेत आणि अशी भांडणं झालीत की ती पब्लिकसाठी नॉर्मलच आहे वीट मारणं. तर तुम्ही विचार करा, पब्लिक शांतपणे व्हिडिओ काढतात, कोणाला काही घेणं देणं नाही. एखाद्याला काही खटकलं असेल काय माहिती, त्यांनी पोलिसांना कॉल केला आणि सांगितलं की इथे अशी भांडणं झाली, बायकोने डोक्यात वीट टाकलेले, अर्जंट करा. पण तो खूप उशीर झाला, कारण वीट इतकं लागलं होतं त्या डोक्याला, वीट इतकं लागलं की त्याचा जीव गेला होता. आणि बायकोनी पण हद्द पार केली होती, तिला काही सुद्धा नव्हती, तिला काय झालं काय काय माहिती, तिच्या अंगात कुठली देवी आली, कुठला शैतान आला, तिला काहीच माहिती नाही. तिने आपल्या नवऱ्याला हाण आणलं, तिच्या डोक्यावर विटा मारल्या, दगडा मारल्या. दगड मारल्याच्या नंतर ती इथेही शांत नाही झाली. ती आपल्या नवऱ्याचा भेजा म्हणजे मेंदू काढल्या असं बाहेर काढली आणि तिथेही थांबली नाही. ते आपल्या नवऱ्याचे पॅन्ट काढून ती आपल्या गुप्तांग कापून टाकलं. इथपर्यंत ती शांतपणे नाही झाली. त्यानंतर ती घरात गेली, घरात ती काही वेळ बसली किंवा काय केलं असेल घरामध्ये काय माहिती. त्यानंतर ती शांत झाली. त्यानंतर ती घराच्या बाहेर आल्याच्या नंतर नवऱ्याच्या घरात बसली तिथं नवऱ्याच्या शेजारी, आणि त्याच्यानंतर तिच्या मनामध्ये काय आलं काय माहिती, त्यानंतर ती तिथं रडायला लागली, छाती बदडायला लागली, नंतर रडायला लागली. तर तो खूप उशीर झाला होता, नवरा जीव सोडून कधीच निघून गेला होता. आणि तिथं तिची त्या मुलाची राज्यपालाची आई ती रडत होती, मुलं शाळेमध्ये होते आणि आपल्या नवऱ्याच्या पशी आल्याच्या नंतर रडायला सुरुवात केली. तिथं असणारे लोक त्यांना मदत नाही केली. विचार करायची गोष्ट म्हणजे कुठपर्यंत ही भांडणं पोचली होती. एखाद्याला काय खटकलं असेल त्याने फोन केला फक्त, आणि तिथली लोक व्हिडिओ काढतच राहिली. पोलिसांना आले, पोलीस तिथे एकच आला, त्यांना वाटलं असेल नॉर्मल भांडणे. तिथं आल्याच्या नंतर ते बघितलं तर पोलीसवालाच थंड पाडला, कारण तिथे एक फोटो आहे, तुम्ही व्हिडिओ आहे, फोटो दाखवतो, व्हिडिओ टाकला स्ट्राईक येईल, कारण फोटो दाखवलाय. आता त्या फोटोला आपलं स्ट्राईक येईल किंवा काय, त्याच्यावर मला खूप मोठ्या भीती आहे, कारण असं स्ट्राईक आलं होतं माझं. चला तर ते आता ते पोलीसवाला आला, तिथं बघितल्याच्यानंतर खूप उशीर झाला की तो माणूस मेलेला आहे. मग त्यांनी आपलं वरती फोन केला, सांगितलं आणि तिथं असणारे नागरिक ते पण व्हिडिओ काढत होते आणि त्यांच्या तोंडामध्ये फक्त एकच नाव होतं, हे राम हे क्या हो गया, देखो क्या जमाना आ गया. तर मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. तुम्हाला कसं वाटतं काय नाही नक्की सांगा. राज्यपालाचं लग्न 2001 किंवा 2003च्या मध्ये झालं होतं, तेव्हापासून भांडणं होत राहिली असं मी पहिल्या पण सांगितले. ह्यांच्यावर तुमचं काय मत आहे काय नाही? आई वडिलांची भांडणं पोरावर परिणाम होतात. आता ते पोरं, बाप गेला, आई जेलमध्ये गेली, आता पोरांचं काय होईल, ती म्हातारीचं आता काय होईल, म्हातारी मरायला टेकली, ते सगळ्यात मोठा प्रश्न. राग, नुसतं थोडी भांडणं, थोडा राग, त्यानंतर अशी आयुष्यामध्ये बदलतं. एक किंवा दोन जातात आणि त्यानंतर ते लोक पस्तावा करत बसतात. ती बाई तिथे छाती बदडत बसली होती, नवरा मेला होता, काही वेळा घरामध्ये गेली, नंतर शांत ते लोक राग शांत झाला, पण तो तिचा नवरा गेलाच होता. म्हणजे तात्पुरता राग आला, त्यामुळे तिने आपला नवरा गमावला, हे माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती, मी पुन्हा सांगतोय. चला तर नव्याने सुरुवात करतोय, नव्याने सपोर्टाची गरज आहे. चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.